आज इथे आयोजन केलं आहे. त्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असलेले आदरणीय प्राचार्य सर, मोक्षदाताई, आदरणीय ताई आणि सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींनो, आजचा खूप खूप आजचा दिवस जो आहे तो खरं पाहिलं तर राष्ट्रीय सेवा दिन मानायला हरकत नाही. आपण आम्ही सगळे तेच मानतो. तर बाबा आमटे नावाचं एक वादळ या देशामध्ये, या जगामध्ये होऊन गेलं की ज्यांनी संपूर्ण आयुष्य रंजल्या गांजऱ्यांच्या सेवेसाठी स्वतःचं समर्पित सगळं आयुष्य केलं आणि त्याच आज तिसरी पिढी त्यांची इथे काम करते. तुम्ही भाग्यवान या अर्थाने आहात की ही जी माती आहे ही माती खूप पवित्र आहे. आज देशामध्ये जी काही आणि देशाच्या बाहेर सुद्धा असतील, पण देशामध्ये, कारण देशातली जवळजवळ सगळी कामं मी पाहिली, सामाजिक कामं, देशामध्ये जी काही सामाजिक कामं सुरू झाली रचनात्मक पद्धतीने, त्यातली जवळजवळ ऐंशी टक्के सामाजिक कामं ही बाबा आमटेंच्या प्रेरणेतून सुरू झालेली आहेत. आज देशाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात जा, कदाचित ती लोकं इथे येत नसतील. मी पाठीमागे ते हैदराबादला गेलो होतो एका कार्यक्रमाच्या निमित्ताने. रेड्डी म्हणून तिथले हे होते, सोहंत रेड्डी म्हणून, तर त्यांनी तिथे खूप छान काम केलेलं आहे. महिलांसाठी काम आहे, अनाथ मुलांसाठी काम आहे, इतकं मोठ्या स्वरूपात काम सुरू केलं त्यांनी. तर मी त्यांना विचारलं की तुम्हाला हे कसं काय हे झालं, तर ते म्हटले की म्हणजे माझ्या तारुण्याच्या सुरुवातीलाच बाबा आमटे इकडे आले होते आणि बाबा आमटेंचं मी भाषण ऐकलं आणि ते ऐकल्याच्या नंतर मी इतका प्रभावित झालो की मला पण वाटलं की सामाजिक काम आपण केलं पाहिजे. आणि त्या माणसानं, ते कधी आनंदवनात आले नाही, नंतर कधी बाबांना भेटलेही नाही, पण बाबांचं जीवन हे एक परिसासारखं होतं की जिथे जिथे ते जातील तिथे ते लोखंडाचं ते सोनं करण्याची ताकद बाबांच्या त्या जीवनात होती, त्या स्पर्शात होती. जवळजवळ अठ्ठावीस वर्षापूर्वी मी सुद्धा सोमनाथला आलो होतो पहिल्यांदा. आणि आता जसं तुमचं एन एस एस आहे, राष्ट्रीय सेवा योजना, ही एन एस एसची जी योजना आहे तुम्हाला माहिती आहे का कशी सुरू झालेली ही, याची प्रेरणा कुठली आहे? राष्ट्रीय सेवा योजना ही जी सुरू झाली याची प्रेरणा ही सोमनाथची भूमी आहे. म्हणजे पहिली जी मीटिंग झाली ती सोमनाथमध्ये झालेली आहे आणि ती सगळी जे मॉडेल ते सोमनाथच्या छावणीवरून त्यांनी ते मॉडेल घेतलेलं आहे. कॅम्पची सुद्धा प्रेरणा तिथूनच आलेली आहे एन एस एसची. आणि मग अशाच आमचं, मी सुद्धा एन एस एसमध्ये होतो आणि आमचे आचार्य नावाचे सर होते, त्यानंतर सोमनाथ रोडे, दगडू लोमटे हे एक बातम्या द्यायचे त्यावेळेस शिबिरात सहभागी व्हा म्हणून. आणि तेव्हा त्यांनी अशीच वर्तमानपत्रातून बातमी दिली आणि मला सांगितलं की तुम्ही जाऊ शकता का सोमनाथला.
तर मी त्यावेळी काहीच माहीत नव्हतं बाबा आमटे कोण, त्यांचं सामाजिक काम काय, फक्त एक धडा होता तो वाचलेला. आणि इथं आल्याच्या नंतर पाहिलं, बघितलं आणि मग बाबांनी ज्यांची बोटं झडली त्या लोकांना सोबत घेऊन, ज्या हातांना बोटं नाहीत त्या हातानं एक इतका मोठा स्वर्ग निर्माण केला इथे आनंदवन नावाचा, की ज्या माणसांना समाजाने बहिष्कृत केलंय, ज्या माणसांना स्वतःचे अवयव नाहीत, ती माणसं जर इतकं मोठं काम करू शकत असतील तर आपण चालते बोलते चांगले सगळं काही देवाने आपल्याला दिलंय, मग आपण समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे. ही प्रेरणा घेऊन आम्ही तिथे निघालो. त्यावेळेस बाबांचं एक वाक्य होतं की पर्यटक म्हणून या आणि परिवर्तक म्हणून जा. पर्यटक म्हणून या याच्यासाठी की तुम्हाला एक दिसेल, तुम्हाला एक दृष्टी मिळेल, आणि मग परिवर्तक म्हणून तुम्ही तुमच्या गावाकडे जा, तिथले प्रश्न शोधा आणि त्याच्यावरती उत्तरं शोधण्याची काम करा, परिवर्तकाची भूमिका बजावा. तर हे जे वाक्य आहे ना, ह्या दोन शब्दांनी बाबांच्या अनेकांच्या मनावर गारूड केलं आणि अनेकांनी स्वतःचं जीवन समर्पित करून त्यांनी खऱ्या अर्थाने ही राष्ट्रसेवा म्हणण्याच्या पलीकडे बाबांना कुठल्या सीमा मान्य नव्हत्या, त्या जाती धर्माच्या सीमा मान्य नव्हत्या, स्त्री पुरुषाच्या सीमा मान्य नव्हत्या, गरीब श्रीमंतीच्या सीमा मान्य नव्हत्या, राज्याच्या सीमा मान्य नव्हत्या, भाषेच्या सीमा मान्य नव्हत्या, देशाच्या सीमा मान्य नव्हत्या. ते फक्त मानवता ही एकमेव जात हे समजून ते मानवतेसाठी काम करत होते. आणि म्हणून आपण बाबा हे कुठल्या सीमेत वावणार मावणारं व्यक्तिमत्व नव्हतं. ते खऱ्या अर्थाने जगातले जे जग बदलण्याचं सामर्थ्य ज्या काही मोजक्या लोकात असतं त्यातील एक बाबा आमटे होते. आणि त्यांच्या या पावनभूमीमध्ये त्यांनी स्थापन केलेल्या महाविद्यालयामध्ये तुम्ही शिकताय तिथे आणि तुम्हाला संपर्क कोणाचा, मोक्षदाताईचा मिळतोय बघा. म्हणजे थेट बाबांचा वारसा तुमच्या सहवासात आहे. म्हणजे हे जे आहे ना, हे मला वाटतं की तुमच्या इतके भाग्यवान तुम्हीच आहात. एकदा साने गुरुजींच्या बाबतीत कुणाला तरी विचारण्यात आलं होतं की साने गुरुजीमध्ये बदल, लोक बदलण्याची ताकद कशी होती, तर त्यावेळेस त्यांनी सांगितलं की मी एक एका रेल्वे स्टेशनवर चाललो होतो आणि तिथे खूप लोकांची गर्दी दिसली, अनेक लोक हार तुरे घेऊन उभे होते. आणि त्यावेळी मी विचारलं की ही काय गर्दी आहे, कसली गर्दी आहे. त्यावेळेस लोकांनी त्यांना सांगितलं की साने गुरुजी इथे येणार आहे. आणि तेवढ्या त्या डब्यातून साने गुरुजी उतरले आणि पुढे चालू लागले. लोकांचा घोळका त्यांच्या मागे चालू लागला. ह्या माणसांना साने गुरुजीला फक्त पाठीमागून पाहिलं तर ते म्हटले की मी जे एवढं मोठं काम उभं केलंय ते साने गुरुजींच्या प्रेरणेतून आहे. साने गुरुजींना मी मा पाठीमागून पाहिलं तर इतका माझ्यात बदल झाला. मला नाही, मला असं वाटतं की जर मी समोरून पाहिलं असतं तर मी याच्यापेक्षा किती मोठं काम उभं करू शकलो असतो. इतकं सामर्थ्य या भूमीमध्ये आहे. याच मातीचा टिळा लावून आम्ही मराठवाड्यात काम सुरू केलं आणि तुमचं नशीब इतकं छान आहे की या मातीमध्ये तुम्हाला शिकायला मिळतंय. थोडासा संपर्क बाबांचा मला मिळाला आणि माझं जीवन बदलून गेलं. तसा तुम्हाला इतक्या म्हणजे महत्त्वाच्या वयामध्ये ऐन तारुण्यातून चांगल्या आयुष्याकडे पदार्पण करण्याचं तुमचं वय, तारुण्याचा उंबरठा आहे हा सगळा. आणि मग याच्यातून जर तुम्हाला चांगलं काम करायचं असेल तर इतकी मोठी उपलब्धी.